तर नवीन लग्न झाल्यानंतर, नवीन लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर लग्न झालेली नवीन नवरी जी असते ती काय म्हणते, मी त्यांची आहे, मी त्यांची आहे. त्यांचे म्हणजे कुणाची म्हणते ती, कुणाची आहे मी? आता काय करावं, आता माझं झालं असतं तर मी म्हणले तरी असते, इकडे झालेलं दिसत म्हणून तुम्हाला विचारते हो. काय म्हणते ती, मी त्यांचे म्हणजे कोणाची, नवऱ्याची, म्हणजे कोणाची, पतीची आहे म्हणते मी, मी पतीची आहे. कारण अगोदरच्या बायकांना आदरपूर्वक बोलत होत्या, होय हो, अहो, जी, काय म्हणता हो, आदरपूर्वक. आता तसं राहिलं, कसले गालातल्या गालात हसले हो. मला लय बोलायची गरज नाही, इकडं सगळे जाणकार आहेत, सगळ्याला अनुभव, कारण अनुभव आले. हा आ? पेटी मास्तरा चांगला अनुभव आहे झाला, अनुभवाशिवाय नाही बाबा. आणि म्हणून अगोदर आवाजावं करायची, आता तसं राहिलं. अय राहुल ये जेवायला, डायरेक्ट नावाने आता झालंय बरं का बाबा. आता ऐका बाबा, काया कशी होते ती लग्न झालेली स्त्री पहिल्या पहिल्यांदा काय सुरुवातीला काय म्हणते, मी त्यांचे, मी ना त्यांचे. परत लग्नाला एक चार पाच वर्ष झाले की परत ती काय म्हणते, ते माझे आहेत, ते माझे आहेत, ते माझे आहेत. कधी म्हणते, पाच सहा वर्षांनी म्हणते, चार पाच वर्षांनी म्हणते. आणि त्याच जागी आता दोघं पण झालं, आता पाच वर्ष सहा वर्ष झालं, पण नंतर जेव्हा पांढरं होतं, हे पांढरं होतं दोघाचं सुद्धा, तेव्हा ती काय म्हणते, एका जर त्यांच्याकडे बोलवाय गेला, मावशी तात्यांना बोलवा जरा, बो-, बोलायचंय, काय काम आहे का? हा काम आहे, बोलायचं त्यांच्यासोबत. मग काम आहे म्हणल्यानंतर त्यांना सांगितलं काय, मला सांगितलं काय, आम्ही दोघं काय, हा आम्ही दोघं काय वेगळं आहे का, आम्ही एकच आहे. अशी कधी म्हणते, एवढं लक्षात ठेवा. पांढरं झालं म्हणते बरं. तसं शरण गेल्यानंतर भक्ताची काय असं होतं तसं होतं. पहिल्यांदा वाटतं मी देवाचं आहे, मी देवाचं आहे, मी देवीची आहे. कधी वाटतं सुरुवातीला. नंतर थोड्या काही काल आपण जर तसंच शरणागती पत्करून राहिलो, भजन करत राहिलो, त्या शरणागतीमध्ये भगवंताच्या राहिलो, तर नंतर असं वाटतं देव माझा आहे, देवी माझी आहे, नंतर वाटतं. आणि अजून त्या शरणागतीत आपण पूर्णपणे उतरलो तेव्हा आपली काय होते, नाही देवन मी वेगळं, देवीन मी वेगळी, आम्ही एकच आहे, अहम ब्रह्मास्मी. ही काया होते जर शरणागती पूर्णत्वाने आपल्या अंगांगात भिनली असेल तर, रोमारोमात भिनली असेल. त्याच्याकरता शरण जाणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून शरण जावं, पण कसं जावं, सर्व भावानं देवाला शरण जावं. सर्व भावानं का जावं, कारण देवाला भाव लागतो का? देव भावाचा भुकेला देव भावाचा भुकेला देव. हा काया होते पण कशी, कारण देवाला भाव पाहिजे बाबा, भावाशिवाय देव जवळ येत नाही. शरण जावं भावापासून कुणासारखं. रामायणातला गोड प्रसंग आहे, चला रामायणामध्ये तुम्ही ऐकता का नाही मला माहित नाही, पण रामायण महाभारत सगळ्याला माहित आहे. माहित आहे ना? माहित आहे ना? हां, कुणाला माहित नाही असं नाही, कारण घराघरात रामायण महाभारत चालू आहे. रामायणातला गोड प्रसंग आहे. आता रामायण महाभारत काय शिकवतो आपल्याला? बरीच लोक म्हणतात रामायण महाभारत ना स्त्रीमुळं घडलं, माझ्या सीते मातेमुळं रामायण घडलं आणि द्रौपदीमुळं महाभारत घडलं. वेडे होत आपण, आपल्याला कळत नाही बाबा का स्त्रीमुळे रामायण महाभारत नाही घडलं, स्त्रीचा अनादर केला म्हणून रामायण महाभारत घडलं. इतिहास शिकवतो आपल्याला, कारण जिथं स्त्रीचा सन्मान आहे, यत्र नारी असतो पूजनते रमनते तत्र देवता, जिथं नारीचा सन्मान आहे तिथं देव सुद्धा साक्षात वास करतात म्हणून सांगतात. आणि तिथं जर स्त्रीचा अनादर झाला तर काय होणार आहे हे शिकवणारा आपला इतिहास आहे, म्हणजे रामायण महाभारत. हो बाबा, अगोदरच्या काळापासून आपल्याला शिकवलं जातं की आपल्या या बहिण्यांकडे नव नवे परस्त्रीकडे जर कुणी वाकडी नजर टाकली तर त्याला ठेवायचं नसतं बाबा. हा इतिहास आहे आपला. आता आता आलं हातामध्ये ते कॅन्डल घेणं फिरणं हे काय करणं. हात जोडून माझ्या स्त्री शक्तीला सांगणं आहे, महिला मंडळींना सांगणं आहे, या नवरात्रीमध्ये नऊ प्रकारच्या साड्या नाही घालता आल्या नका घालू. या नऊ दिवसामध्ये आपल्या लेकीला नऊ पद्धतीने नटवता सजवता नाही आलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण या नऊ दिवसात आपल्या लेकीला एकच शिकवा, तायडे तू सामान्य नाही तायडे, ऐक तुला असं राहायचंय तायडे. तुम्ही सांगा जरा लेकीला, कारण तुला असं राहायचंय तायडे, तू सामान्य नाही, तू सामान्य नाही. एकेकाळी इतिहास घडव घडवणारी स्त्री म्हणजे तू आहे. स्वराज्याची स्थापना करावी, स्वराज्य घडावं हे शिकवणारी जिजाऊ आई साहेब म्हणजे तू आहे. हातामध्ये महादेवाची पिंड घेऊन राज्यकारभार केला जातो हे शिकवणारी अहिल्याबाई होळकर आहे. स्त्री शिक्षणाचं धोरण हातामध्ये घेऊन लोकांचे दगड धोंडे चिखल सोसणारी सावित्रीबाई फुले. तू म्हणजे कोण आहे? राणी लक्ष्मीबाई आहे. लेकराला पाठीवरती घेऊन युद्ध कसं करावं ही शिकवणारी तू आहे. तू सामान्य नाही, स्त्री म्हणजे सामान्य नाही. आणि स्त्रीने कसं राहावं? एखाद्याने जर आपल्याकडे चांगली दृष्टी टाकली तर त्याच्यासाठी लक्ष्मी बनता आलं पाहिजे. एखाद्याने जर चांगली दृष्टी टाकली त्याच्यासाठी लक्ष्मी बनता आलं पाहिजे. आणि एखाद्याने जर वाईट दृष्टी टाकली तर त्याच्यासाठी महाकाली बनता आलं पाहिजे. बस झाली नवरात्र पूर्ण, पूर्ण झाली नवरात्र.
पण हे कळलं तर म्हणून महिला मंडळ याच्याकडे सुद्धा लक्ष द्या, कारण या काळामध्ये श्रीकृष्ण भगवंत सोडवायलाच येतील असं नाही हो, नाही शक्य नाही बाबा. ऐका, आता रावणाला मा रामायणामध्ये रावणाला वाटलं मी हरणार आहे, मी मरणार आहे, माझं काही खरं नाही. त्या काळी फक्त एक रावण होता, आज गल्लो गल्लीत रावण निर्माण झाले. का माहित आहे का? विचारांची, खऱ्या विचाराची पेरणी आज होत नाही. आज आपण लेकराला ते विचार देत नाही. म्हणून ऐका, आता रावणाला वाटलं मी हरणार, मी मरणार, माझं काही खरं नाही. रावण धावत पळत त्याच्या भावाकडे गेला. आता ऐका, रावणाला काय वाटलं, अजून एवढी सेना बाकी आहे, श्रीराम प्रभू मारत मारत आलेत आणि माझ्यावर जर घाव केला तर माझं काही खरं नाही, मी राजा आहे म्हणे, आणि राजा एवढ्या लवकर मरत नसतो आणि मी एवढ्या लवकर मरणारही नाही का, माझा एक का अजून मैदानात उतरला नाही. मग कोणाकडे जावं? ते गेले त्यांच्या भावाकडं, अर्थात कुंभकर्णाकडं गेले. आणि कुंभकर्ण कसा होता हो, जो सतत झोपून राहतो तो कोण? कुंभकर्ण. अजून सांगेल, या कलियुगात सुद्धा कुंभकर्ण आहेत. एखाद्या माणसाने जर कीर्तनात येऊन डुलकी मारली तर तो कोण? हा, मी नाही म्हणत, तुम्हीच म्हणा, कुंभकर्ण बाबा. आता ऐका, कुंभकर्णाकडे गेले. आता कुंभकर्ण एवढा मोठा बाबा, त्याला उठवावं लागायचं, तर उठवायची प्रोसेस लय मोठे, पण आपल्याला वेळ नाही. चला पुढं, कसं तरी करून त्याला उठवलं. कुंभकर्ण तडकीने उठला आणि तो म्हणे, दादा का उठवलं मला? आताच नुकता डोळा लागला होता. रावणाने त्याच्याकडे बघितलं, म्हणला सहा वर्ष झालं झोपलाय, नुकता डोळा डोळा नुकताच लागला होता, म्हणे का उठवलं मला? उठवलं म्हटल्यानंतर आता राग आला, का उठवलं ते सांगा, बाकी काय बोलू नका. रावण म्हटलं, अरे मी हरायला लागलो, मी मरायला लागलो, तुझा भाऊ मेलेला तुला चालेल का? तू राहा झोपून निवांत, मी मरतो म्हणे. दादा झालं काय? माझ्या भावाने म्हणावं, अहो ज्याच्याकडे सोन्याची लंका आहे त्याला मरायचं नेमकं कारण काय, झालं काय? मग सांगितलं, प्रभू श्रीराम अयोध्येवरून युद्ध करायला आलेत. युद्ध करायला? हा, मग लढावं लागेल. युद्ध कशासाठी आहे? ते आलेत याचा अर्थ चूक काहीतरी आपल्याकडनं झाली. काहीच चूक झाली नाही, काहीच चूक नाही, तसं नाही होऊ शकत म्हणे. देव आहे, जगाचा मालक आहे, चूक केल्याशिवाय शिक्षा देत नाही. अजून बसलेल्यांना सांगते, आपल्या आयुष्यात काय झालं ना, देवाला नावं ठेवायची नाहीत, आपलं केलेलं कर्म आहे ज्याची फळं देव देतोय. बरं, लोक म्हणतात देवाचं बाया माझ्याकडे ध्यानच नाही, शेजारणीला बंगला बांधून दिला आणि मला काही पत्र्यातून बाहेरच निघू दे नाही. ह्याला कर्म आपलंच आहे. बरं, आणि आपण नाव देवाला ठेवतो, लय अवघड आहे बाबा या जगामध्ये. आता तुम्ही काय करी? मग सांगितलं की मी सीतादेवीनं आणलं, हे झालं ते झालं. अरे म्हणे दादा लय अवघड खेळ केला की. आता हे देवाकडे युद्ध खेळायला जाणं म्हणजे मरणाच्या दारात जाणं आहे बाबा, मरणाच्या दारात. अरे तुझा भाऊ काय वेड आहे का? का सीतादेवीनं आणलं, का एवढं सगळं केलं? अरे ऐक, मी काय मुद्दाम नाही केलं, मला माझा तर उद्धार करायचा आहे, पण सगळ्या कुळाचा उद्धार करायचा म्हणून हे सगळं. पण हे चुकीचं आहे म्हणे, परस्त्री माते समान. ए तसलं काही शिकू नको म्हणे.
युद्ध करत असला माझ्या बाजूने तर बोल. दादा अरे माझा भाऊ अडचणीत आहे, मी युद्ध करणार नाही. ठीक आहे म्हणे. कुणासोबत युद्ध करायचंय, सैना कोण आहे म्हटल्यानंतर त्यांनी सांगाव सैना, हा श्रीराम प्रभूची सैना म्हणजे वानर सैना आहे, वानर सैना. हा दादा क्वालिटी काहीतरी अशी मॅचिंग तरी झालं पाहिजे. मी कसा वानर आणि युद्ध म्हणे तुझा ती साधी सुद्धा वानरी नाही, वानर नाहीत गड्या, प्रभू श्रीरामाची वानर आहेत, साधी असतील तू जा तरी कळेल. दिप्पाच्या दिप्पाड तो कुंभकर्ण. अहो कुंभकर्णाच्या कणगळीच्या नका एवढी कोण होती? वानर होती. मग माणसं केवढी असतील याचा विचार करा. करंगळीच्या नका एवढी वानर होती. एवढा बलाढ्याच्या बलाढ्य कुंभकर्ण त्या युद्धाच्या भूमी सगळं भावासाठी लढण्याकरता गेलं बरं, भावासाठी. अगोदरचे भाऊ भले कसे जरी असले, राक्षस वृत्ती असू द्या आणि काही असू द्या, पण भावा भावात प्रेम होतं, प्रेम. आता भावच भावाला माराय चालला. एका जमिनीच्या तुकड्यासाठी आपण जर असलं करत असेल बाबा, नवल वाटतं. जे भाऊ एका ताटात जेवत होते, एका ताटातला एक घास खात होते, ते भाऊ आज एकमेकाचं तोंड सुद्धा बघत नाही. कुठं गेली मानवता आपली? खरं सांगू, कुणी कुणाचं नसतं हे जरी सत्य असलं, कुणी कुणाचं नसलं हे जरी सत्य असलं बाबा, तरी नाती मग देवानी का निर्माण केली, ही नाती का बनवली? तर ऐका, आपल्या सगळ्याकडे फोन आहे, फोन फोन आहे ना सगळ्याकडं, फोन बाबा फोन सगळ्याकडे फोन आहे. कुणाकडं फोन नाही असं ते बटनाचं का असं पण फोन आपल्याकडं असतो. मग आता फोन प्रत्येकाकडे आहे. फोनमध्ये आपल्या दोनशे ते तीनशे, दोन हजार ते तीन हजार नंबर आहेत. स्टेटस बघणारे वेगळे आहेत, आपल्याला फोन करणारे वेगळे आहेत, आपल्याशी बोलणारे वेगळे आहेत. पण जेव्हा आपण अडचणीत येतो, आपल्यावर संकट येतं, जेव्हा आपल्याला दुखापत होते, तेव्हा त्या दोन ते तीन हजार लोकांच्या डोळ्यात पाणी येत नाही, तर आपल्या लोकांच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणून आपली लोकं पहिल्यांदा जपायची असतात. हे नाही कळलं तर जगात काय कळलं बाबा? म्हणून भावासाठी लढणारा कोण? कुंभकर्ण. आणि सांगू, जोपर्यंत भाव नावाची शक्ती आपल्या पाठीशी आहे, जगातली कुठलीच शक्ती आपल्याला हरू शकत नाही. याचं उत्तम उदाहरण मग त्या प्रभू श्रीरामांसोबत लक्ष्मणजी होते. केसाला सुद्धा धक्का लागला नाही श्रीराम प्रभूंच्या. आणि रावणाची बाजू फक्त बिभीषणाने काढून घेतली, भावाने काढून घेतली की राडा झाला. म्हणून भाव नावाची शक्ती पाठीशी पाहिजे. आता ऐका, झालं असं, ठीक आहे म्हणे दादा मी जातो युद्ध करायला. कुंभकर्ण युद्ध करायला गेला. युद्धाच्या भूमीवर दन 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 दन, हा बस झालं झालं झालं. आता युद्धाच्या भूमीवर चालला, पण कसा दन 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 पावलं टाकत चालला बाबा. जशी पावलं टाकत चालला, मोठा बलाढ्याच्या बल, तिथली धरती सुद्धा अशी थरथर थरथर करायला लागली. सगळे घाबरायला लागले, पळा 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 पळा, रावणाचा भाऊ कुंभकर्ण आला, रावणाचा भाऊ कुंभकर्ण आला, आता आपलं काही खरं नाही. आता प्रत्येक वानराच्या मनामध्ये भीती निर्माण झाली, भय निर्माण झालं का? कुंभकर्ण आलाय म्हणजे आता आपलं काही खरं नाही, आपण मेलो, मी आपण संपलो, आता आपलं काही खरं नाही. सैरा वैरा इकडून तिकडून पळायला लागले आणि कुंभकर्ण पण कुणाला सोडे ना बाबा. मेवा खावा ना मेवा, तशी वानर खायचा, अशी मुठी निघायचा, असं कागद चुरगळ्याने चुरगळायचा आणि गपा गप गपा गप गपा गप अशी तोंडामध्ये टाकायचा. कोण कोण लक्ष आहे ना, कोण टाकायचा? कुंभकर्ण. आणि बाबा खरं एवढ्या बलाढ्याच्या बलाढ्य कुंभकर्ण होतं, तोंडात टाकत असताना आणि चावतो तो, चावत असताना कुणाचा हातच तोंडामध्ये राहिला, पाय खाली पडला, मुंडकं खाली पडलं, कुणाचं डोकं खाली पडलंय, कुणाचं नुसते रक्तच खाली पडलंय, हे सगळं कुणाला सोडत नाही तो. हं बिचारा गेला हो, पण असायलाच पाहिजे होता आणि तो माझ्याकडे यायला पाहिजे होता. माझ्याकडे आला असता मी त्याच्याकडनं लय कामं करून घेतली असती. आता बायका माझ्याकडे टकलं बघते, बायका म्हणतील हा कशी आता महाराजीन बोलायला लागली, हा कुंभकर्ण असता तर हिनी भांडी धुणं भांडी करून घेतलं असतं. आपल्याला तसला नाद नाही गड्या. हा मी त्याला ते काम सांगितलं नसतं, खरं सांगू अंतकरणापासून सांगते, कुंभकर्ण जर माझ्याकडे असताना त्याला एकच सांगितलं असतं, दादा तुला माझं तुझ्याकडं काहीच म्हणणं नाही, फक्त एकच कर बाबा, काय या देशातले या जगातले आमची लेकरं, आमच्या आईबापाचा, घराचा, गावाचा, लेकराबाळांचा सगळ्याचा त्याग करून सीमेवरती लढायला जात आहेत आणि प्रत्येक दिवशी एक ना एक जवान आपल्या भारत मातेसाठी स्वतःचा प्राण गमावतोय. फक्त त्यांच्या जागी उभा राहा आणि ती लेकरं, या भारत मातेची लेकरं या माईंना परत दे म्हणलं असतं. कुठं उभा राहा म्हणलं असतं त्याला? सीमेवर म्हणलं असतं. पण बिचारा बिचारा गेला. आणि अजून असतं तर दुसरं काम सांगितलं असतं त्याला, एक कुंभकर्णा तुझ्याकडे काहीच म्हणणं नाही, काहीच सांगणं नाही, पण जर या महाराष्ट्रामध्ये या भारतभूमीवरती, ही साधू संतांची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे, वीर शौर्यांची भूमी आहे, आणि या भारतभूमीवरती या महाराष्ट्रामध्ये जर आया बहिण्यांकडे कुणी वाकडी नजर टाकत असेल ना कुंभकर्णा, तुला फुल परवानगी, त्यांना जाग्यावर गिळून टाक. कसं पटलं ग दोडा? नाही बरोबरच आहे, म्हणलं असतं, पण बिचारा बिचारा लय गेला गेला कर नका, आला का नाही तुम्हाला पण पळायचं कळायचं नाही. ह तो काही तुम्हाला पण बघणार नाही, मला पण बघणार नाही, गप्पा गप. वानर कुठली वानर सोडणार, पण झालं आता. आता मेन मुद्द्याकडे येऊया. कुणाला सोडत नाही, पण बघता बघता वानर घेतोय मुठीत तोंडात टाकतोय, वानर घेतोय मुठीने तोंडात टाकतोय, पण बघता बघता एक वानर त्याच्या हाताला लागलं, घटकन त्याने मूठ दाबली की त्या वानराच्या नाका तोंडातून रक्त आलं, रक्तबंबाळ वानर झालं, रडायला लागलं डस डसा. त्या वानराला त्याने उचललं तोंडात टाकणार तोपर्यंत त्याच्या नाकाला वास आला.
नाकाला वास आल्यानंतर मात्र त्याने हात बाजूला काढला, मूठ उघडली, मुठीमध्ये पाहिलं रक्तबंबाळ झालेलं वानर आहे, नाका तोंडातून रक्त येतंय, डसा डसा रडतंय. ए वानरा का रडतो? तेव्हा त्या वानराने सांगावं, दादा अरे जखम पण तूच करतो, मीठ पण तूच चोळतो आणि का रडतो म्हणतो? अरे काय झालं र, काय झालं अरे एवढ्या वेदना तू दिलेत. दादा जाऊ दे ते जाऊ दे वानरा, ऐक ना, आता मी तुला खाणार होतो हो, पण मी तुला खाल्लं नाही. का का विचार ना, आता का खाल्लं नाही, झाली असेल देवाची कृपा. नाही नाही म्हणे, का खाल्लं नाही त्याचं कारण सांगतो. आजपर्यंत एवढी वानरं पाहिली पण तुझ्यासारखा एवढा सुगंधित वानर पहिल्यांदा बघितलाय. कुठला स्प्रे मारतो खरं खरं सांगाड्या? नाही म्हणे मी स्प्रे मारत नाही. मग कुठला कुठली साबण लावतो ते सांग. नाही बाबा मला तसला नाद नाही. अरे मग तुझ्या शरीराचा सुगंध येतो कसा? तो म्हणे मी नावाप्रमाणे सुगंधित आहे. काय आहे रे तुझं नाव? माझं नाव माझं नाव गंधमादन आहे. काय आहे नाव? गंधमादन. अरे गंधमादना किती सुंदर आहे रे, कसला सुवास येतोय, कसला वास येतोय, तुझ्यासारखा दिव्य वानर सुगंधित वानर पाहिला नाही. अरे तुला मारायची इच्छा नाही, अरे फक्त माझा भाऊ मागं उभा आहे म्हणून मी तुला सोडू शकत नाही. भाऊ म्हणेल दुश्मनाला का सोडलं, मग काय सांगावं, म्हणून फक्त एकदा माझ्यासाठी, एकदा माझ्यासाठी मन मी रावणाचा तुला सोडून देतो. काय म्हण? एकदा मन मी रावणाचा तुला सोडून देतो. ते वानर हसायला लागलं आणि ते म्हणले, ए दादा वाटलंच तर मला मारून टाक, मला नाही जगायचं. अरे रावणाचा आहे असं म्हणून जगण्यापेक्षा रामाचा आहे असं म्हणून मेलेलं बरं आहे. म्हणणारं कोण आहे? गंधमादन आहे. गंधमादनाने म्हणावं नाही म्हणणार. अरे एकदा म्हण, नाही म्हणणार, नाही म्हण म्हण म्हणणार म्हणलं की असं गटकन मूठ दाबाव, त्याच्या नाका तोंडातून रक्त. अरे एकदा म्हण, नाही म्हणत, गटकन मूठ दाबाव, नाका तोंडातून रक्त, नाका तोंडातून रक्त आलं, त्रास व्हायचा. हे दादा सोड ना मला. मग एकदा म्हण मी रावणाचा. मग मात्र आता गंधमादना राग आला, गंधमादनाने म्हणा, ए दादा, ए कुंभकर्णा, वाटलंच तर मला मारून टाक, पण ऐक मी का म्हणत नाही, मी का तुझ्या भावाचं नाव घेत नाही, त्याचं कारण आहे, अरे जेव्हा मी माझ्या प्रभू श्रीरामांना शरण गेलतो तेव्हा भावानं शरण गेलो होतो, तेव्हापासून मी एकच ठरवलं, जगेल तरी श्रीरामासाठी आणि मरेल तरी श्रीरामासाठी. आता मेलो तरी चालेल पण शरणागती बदलणार नाही. एवढी निष्ठा, एवढा भाव आपल्या अंतःकरणात पाहिजे हो, कारण देवाला भाव लागतो, भावाशिवाय देवाला काही लागत नाही. म्हणून जर भावाने असं देवाला शरण गेला तर देव आपली प्रत्येक कामं करणार आहे. म्हणून भाव पाहिजे आपल्या अंतःकरणात. मग दुसरं म्हणजे जसं तुम्ही आम्ही देवाला शरण जातो तसं देव सुद्धा शरण गेले. कुणाला? माझ्या देवीला शरण गेले, आई साहेबांना शरण गेले. जेव्हा राक्षसांनी उत्पात मांडला भयंकर, अगदी ज्या देवानी आशीर्वाद दिला त्याच देवासोबत युद्ध खेळायला लागले राक्षस. तेव्हा देवांना वाटलं तेव्हा देवांना वाटलं आता कोणाची तरी मदत घेतली पाहिजे. विष्णुदेवांकडे गेले. विष्णुदेव म्हणले आपल्या हाताच्या बाहेरचं काम आहे, आपल्याला नाही होणार. मग गेले ब्रह्मदेवाकडे, तुम्ही तरी अहो तुम्ही सगळे निर्माण केले, तुम्हीच हे राक्षस उत्पन्न केले, तुम्ही काहीतरी करा, मीही नाही काही करू शकत. महादेवांकडे गेले, तेही म्हणे आपल्याकडे सुद्धा नाही. मग कोणाकडे जायचं? मग मात्र सगळ्यांनी जगाची जी आई आहे त्या माईकडे गेले बाबा. आणि जेव्हा शरणागती पत्करली तेव्हाच माझ्या मातेने दुर्गेचा, भवानीचा, कालिकेचा अवतार घेतला आणि देवावरचं सुद्धा संकट दूर केलं. ही नदी पार करणं साधी सोपी गोष्ट नाही बाबा. याच्यातून तरू नये, भवाच्या सागरातून आपण सहजासहजी बाहेर जाऊ शकत नाही. पण त्याच्याकरता बाहेर जाण्याकरता आपल्याला एक मात्र भगवंताला शरण जावं लागेल. आणि त्यासाठी भगवंताने सांगितलं गीतेमध्ये, जो मला माझ्याकडे येईल त्याला मी तारून नेईल, कारण याच्यातून बाहेर जाणे सोपी गोष्ट नाही. तेषामहं समुद्धर्ता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. याच्यातनं बाहेर काढायचं काम मी करेल, पण ती लेकरं जर माझ्याकडे आली तर मग आपल्याला याच्यातनं बाहेर निघायचं असेल त्याच्याकडे जावं लागेल. त्याच्याकडे का जावं? कारण तो देव कसा आहे, बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. तो करुणावंत आहे, कृपेचा सागर आहे. अहो तो द्यायला लागला एवढं देतो की काही कमी करत नाही. कारण देनेवाला जब भी देता देता छप्पड फारके, देतो भरपूर, पण जेव्हा तो द्यायला लागतो ना आपलीच झोळी फाटकी निघते. म्हणून पहिल्यांदा स्वतःला तयार करा त्या गोष्टीसाठी. देव देणार आहे, फक्त करुणावंत आहे ना, फक्त नामचिंतन तरी तेवढं करा. म्हणून बहु आहे करुणावंत अनंत हे नामजा. म्हणून त्या विश्वाच्या मालकाचं आपल्याला नाव घ्यायचे, भजन करायचे, नामचिंतन. कारण देवाला नाम घेणारे आवडतात. माझे भक्त गाती जेते नारदामी उभा तेथे. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबराय सांगतात, परी तयापासी पांडवा मी हरपलो गिवसवा, जेत नाम घोष बरवा करीतो असे. जिथं नामघोष आहे साक्षात भगवंत तिथं आहे. गीतेमध्ये सुद्धा सांगतात, मय्या विश्व मनुमा नित्ययुक्ता उपासते. जिथं सतत देवाचं भजन आहे, कीर्तन आहे, नामचिंतन आहे, साक्षात भगवंत तिथं आहे. म्हणून नामचिंतन भगवंताचं आपल्याला करायचंय. मग गोड असं सगळ्यांनी भजन करूयात, नामचिंतन करूयात. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.